नमस्कार मित्रांनो, सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. पुणे विमानतळावर आहे आणि आयुष्यातला पहिला विमानाने प्रवास करतोय दिल्लीला. खरं तर विमानतळ आणि या सगळ्या गोष्टी सर्वसामान्य किंवा कार्यकर्त्याच्या दशापासून फार लांब असतात, परंतु एक वेगळा आनंद, वेगळा प्रवास. आमचे सगळे सहकारी मित्र सगळे हे भावी वकील आहेत आणि संसद भवन असेल, सुप्रीम कोर्ट असेल किंवा राष्ट्रपती भवन असेल या ठिकाणी आणि दिल्लीमध्ये 2-4 दिवस, अमृतसर आणि हिमाचल प्रदेशला 2-4 दिवस असा प्रवास आहे. आणि तो प्रवास करताना किंवा या सगळ्या ह्याच्यामध्ये विमानात बसण्याचा आनंद घेत असताना आपल्या लहान मुलांना असेल, घरातल्यांना असेल, परिवारातल्यांना असेल, तो प्रवास आपण केला पाहिजे असं मला वाटतं. आणि आम्ही सगळे सध्या तरी सिंगल आहोत, म्हणजे एकटे एकटे आलेलो आहोत. नंतर असा छानपैकी प्रवास सगळ्यांसोबत करण्याचा, इथं आल्यानंतर हा सगळा माहोल पाहून लक्षात येतं सगळ्या गोष्टी, सिक्युरिटी, इतर सगळ्या गोष्टीचं चेकिंग आणि इथं होणारी वेगळ्या वेगळ्या लोकांची किंवा आपल्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष वेगळ्या वेगळ्या स्टाईलची लोकं सगळी पाहायला मिळतात. तुम्हाला एवढंच सांगण्यासाठी हा मी छोटासा व्हिडिओ केलेला आहे. महाराष्ट्राच्या बाहेर इतर राज्य फिरली पाहिजेत आणि देशाच्या बाहेरसुद्धा आपण प्रवास केला पाहिजे. काही चांगल्या गोष्टीचं ज्ञान घेतलं पाहिजे, अनुभव घेतले पाहिजेत आणि त्या सगळ्या गोष्टी आपण शेअर केल्या पाहिजेत असं मला वाटतं आणि म्हणून हा व्हिडिओ आपल्यासाठी करत आहे.
It's a boarding announcement for passenger traveling on 6C317 Pune to Delhi.
धन्यवाद. आणि
Requesting fast forward and zone 1 passenger join the queue for boarding.
Pune एअरपोर्टवर आहे आणि इथून लवकरच दिल्लीला निघणार आहे.
Kindly cross check your boarding pass. Only zone 1 passenger traveling to Delhi join the queue for boarding.
धन्यवाद.
For flight number 6.